Smart Ahmednagar News.
विकास भैया शेलार यांची महाराष्ट्र गुन्हे तपास अहमदनगर जिल्हा चीफ ब्युरो पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. विकास भैया शेलार हे महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस प्रशासन यांच्या संपर्कात आहेत. विकास भैया शेलार हे महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख तथा पत्रकार असून अनेक लोकांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. आज त्यांची महाराष्ट्र गुन्हे तपासामध्ये त्यांची निवड झाली. त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात ते पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाल्याच्या न्याय हक्कासाठी लढत राहतात, कारण की ते स्वतः महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख आहेत. त्यांनी आतापर्यंत शेवगाव तालुक्यात चांगल्या प्रकारे काम केले आहे. असेच काम त्यांनी करावे यासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Smart Ahmednagar News.